मेरा दिल है सोना, उसमें है सोना, तेरे लिए धड़कता है मैना, ताला तोड़ू।
स्वागत आहे तुमचं कोमल स्टाईल कॉर्नरमध्ये. आणि मला वाटतं की खूप वर्षानंतर, वर्षानंतर पण नाही, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम म्हणजे असं ट्रिपला म्हणा म्हणजे आले. आम्ही चार पाच जणी आहोत स्कूलच्या आणि खूप दिवसांनी आता मस्त एन्जॉय करणार आहे. तर रिसॉर्टला आलं आहे, तर वन डे स्टे आहे. तर तुम्हाला मी थोड्या वेळाने ह्या रिसॉर्टची मी तुम्हाला टूर तर दाखवेलच आणि आज आमची एन्जॉयमेंट बघायला भेटणार आहे. So stay tune.
इथे सॅलड आहे, इथे चपात्या आहे आणि दोन प्रकारच्या भाज्या आहेत.
चला,
तुम्हाला बघायला मिळते डाळ आहे.
कशाची भाजी आहे? तर आम्ही आलोय आणि डायरेक्ट जेवायलाच आलोय. आता वाजलेले आहेत दोन. सो आता जेवून पूलमध्ये जाणार आहे.
नॉनव्हेजची भाजी आणि आणि इकडे राईस आहे.
मस्त एन्जॉय करतात हे सगळेजण.
मेरा दिल है सोना, उसमें है सोना, तेरे लिए धड़कता है मैना, ताला तोड़ू नको, मला सोडू नको, मेरे दिल में ही दिल से तू रहना.
लो लो लो.
मेरी आंखों में आ, आंखों में आ, सपनों में आके तू रहना, भीगी रातों में गा, रातों में गा, होठों से तू चुपके कहना, आंखों से गौर कर देना, प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और महीने दिल नहीं रहना. ये ये मैना, पिंजरा पिंजरा बनाया सोने का, पिंजरा बनाया सोने का, ताला लगाया चांदी का. ये
स्विमिंग पूल वाला देवाच्या गाण्यावर नाचलोय. साले पापी.
आता नाश्ता आलेला आहे, वडापाव आणि चहा. तर आम्ही मस्तपैकी वडापाव खाऊन घेतो आणि चहा पितो. तुम्ही पण एन्जॉय करा.
सो आता आम्ही मस्तपैकी पूलमध्ये आमचं धमाल करून झाली आहे आणि आता आम्ही बाहेर जाणार आहे. मस्तपैकी वन पीस वेअर केले. तर आम्ही सगळ्याजणी शाळेमध्ये होतो, आठवीपासून आम्ही सोबत आहे, टेन्थपर्यंत आम्ही सगळेजण होतो.
आम्ही पहिलीपासून आम्ही पहिलीपासून आहे.
म्हणजे हां, पण आपण चौघीजणी पर्सनली सगळ्या आठवी इयत्ता आठवीमध्ये होतो.
बरोबर.
सो ह्यांची मी मॉनिटर होते
हो, आणि माझं नाव सारखी बोर्डवर लिहायची.
हो,
हा, नाही, माझं सारखं लिहायची.
माझं पण लिहायचे आणि मार खायला खायला लावायचे.
आणि आम्ही दोघीजणी बाजूला बसायचो, प्रणाली आणि मी फर्स्ट बेंच, राईट.
हो,
त्यामुळे प्रणालीचं नाव नव्हतं बोर्डवर. सो आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करणार आहे आणि लाईफमध्ये एकदा तरी असं म्हणजे आपल्या मैत्रिणीसोबत वेळ काढला पाहिजे आणि टाइम स्पेंड केला पाहिजे.
वेळ काढून
आणि आमचं पाच पाच जणींचं म्हणजे कधीच आम्ही लाईफमध्ये असं म्हणजे वन्स वन टाइम स्टे करणार आहे आज. म्हणजे असं कधी बाहेर नाही पडलो, तर फर्स्ट टाइम अशी डेअरिंग केली आहे आणि पाच जणी बाहेर फिरायला आलोय.
फर्स्ट टाइम हा
सो तुम्ही पण तुमच्या मैत्रिणींसोबत, मित्रांसोबत, फॅमिलीसोबत तर जातात, पण मैत्रिणींसोबत जाणं आणि मस्ती मस्त मज्जा करणं, डान्स वगैरे जी लाईफमध्ये एकदा तरी तुम्ही केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे. नक्कीच.
सो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
यार सकाळपासून पाऊसच पडतोय, पाऊसच चालू आहे. मस्त क्लायमेट आहे पण यार फोटो काढता येत नाही आम्हाला. कंटिन्यू पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता आपण रील्स बनवूया. तर आता रील्स चालू आहे, बघू आता पाऊस कधी थांबतोय. इकडे मस्ती करता करता आमच्या रील्स चालू आहे, पाऊस काय थांबत नाहीये.
तिथे मस्त गुलाबजाम आहे, भाकरी, पनीरची भाजी.
आता वाजलेत आठ, पाऊस काय थांबला नाही. तर आता आम्ही जेवायला आलोय. आमचे रील्स बनवून झालेत आणि आता जेवून कॅरम वगैरे खेळू आम्ही.
बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि इकडे कॅरमचा डाव मस्त मांडलेला आहे, कॅरम खेळतोय. आता कोणाची टीम जिंकते ते बघणार आहे आम्ही. आमचं ब्लॅक आणि त्यांची व्हाईट कवडी आहे.
तुमची ब्लॅक आहे.
येस.
ए, मागच्या असं खेळतात का?
अरे बोलते ना तुला, अगं टप्पा खेळतात ना, मग तुला तेवढंही माहित नाही का?
माधवी, मार तू जोरात.
वाजले तरी आम्ही झोपलेलो नाही. तर आता अ, अशा फरमाईशवर एक मस्तपैकी डान्स करणार आहे. पाऊस पडतोय आणि सगळ्यांच्या झोपा अजून झालेल्या नाहीये. वाजले आहेत आठ आणि इथून आमच्या विंडोमधून मस्त दिसतंय असं. आणि तिकडे डोंगर आहे आणि तिथून मस्तपैकी धबधबे आहेत. Wow, just looking wow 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 wow.